नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MASTER of Maths या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण TCS पॅटर्नचे काही महत्त्वाचे मॅथचे क्वेश्चन बघणार आहोत. आजचा आपला पहिला प्रश्न असेल या ठिकाणी बघा, ABC 3 तोट्या एका अनुक्रमे 5 तासात, 8 तासात आणि 12 तासात पूर्ण भरू शकतात. जर सर्व तोट्या एकाच वेळी उघडल्या तर टाकी भरण्यासाठी लागणारा कालावधी किती? तर सर्वप्रथम काय करायचं, या तिघांचा आपल्याला LCM घ्यायचा. बघा, 5, 8 आणि 12 तिघांचा LCM येतो 120. याच्यावर फ्रिक्वेन्सी काढून घेऊयात. A ची किती आहे बघा 24, B ची 15 आणि C ची आहे 10. तिन्ही विचारलं आहे म्हणून तिघांची काय करायची, प्लस करायची. तिघांची प्लस किती येते 49. ठीक आहे, बघा टोटल वर्क होते 120 छेदस्थानी 49. याला भाग द्या, 49 1 1 49, 49 दोन्ही 98, 120 मधून 98 गेले, राहिले किती 22. आपलं उत्तर काय आलं 2.22 छेदस्थानी 49 तास. ठीक आहे, पर्याय क्रमांक 4. बघूयात पुढचा प्रश्न. आपण या ठिकाणी फक्त मॅथचे क्वेश्चन बघणार आहोत. जर यामधला कुठलाही रिझनिंगचा क्वेश्चन आला नसेल तर मला कमेंट करून सांगा. बघा 4 नंबरचा प्रश्न आहे, x plus 1 upon x is equal to 3. ठीक आहे, तर x square plus 1 upon x square is equal to किती असं आपल्याला विचारलेलं आहे. तर याला एक ट्रिक आहे, फक्त या तुम्हाला 3चा वर्ग करायचा आहे. 3चा वर्ग 9 आणि नेहमीसाठी या 9 मधून 2 वजा करायचे आहेत, उत्तर येतं 7. फॉर एक्झाम्पल इथं जर का 4 असते तर 4चा वर्ग या ठिकाणी 16, 16 मधून 2 वजा करा, उत्तर येतं 14. ठीक आहे, तर बघूयात पुढचा प्रश्न, थोडे फास्टमध्ये बघूयात. बघा 5 नंबरचा रिझनिंगचा क्वेश्चन आहे, 6 नंबरचा पण बघा, 7 नंबरचा मॅथचा क्वेश्चन. एक टीव्ही संचाची मूळ किंमत 9000 रुपये आहे, त्यावर 20% सूट दिली, नंतर 10% वाढवला तर टीव्ही संचाची नवीन किंमत किती? बघा सुरुवातीला होती 9000, 20% सूट दिली म्हणजे दिली किती 80 रुपये, 10% वाढली झाले किती 110. बघा या ठिकाणी काटाकाटी करा, 3 0ला 1 2 3 0 कट, हा 0ला हा 0 कट. ठीक आहे, राहिलं काय 9 गुणिले 80 गुणिले 11, 9 8 72, हा 0 ॲज it is गुणिले 11. बघा 11 0 0, 11 1 11 2 22. ठीक आहे, राहिले किती 11 1 11 2 22, राहिले 2, 11 7 77, 77 2 79. म्हणजेच टीव्हीच्या नवीन संचाची किंमत आहे 7920. पर्याय क्रमांक 4. बघूयात पुढचा प्रश्न.
8 मीटर 54 सेंटीमीटर लांबीच्या रिबीनला कापून तिचे समान लांबीचे असलेले 7 तुकडे केले तर प्रत्येक तुकड्याची मीटरमध्ये लांबी किती? बघा मीटरमध्ये विचारलेली आहे. बघा 8 मीटर आणि 54 सेंटीमीटर म्हणजेच किती? 854 सेंटीमीटर. याला 7 ने भाग द्या, 7 1 7, हातचाला 1, 7 1 7, 7 2 14, हातचाला 1, 7 2 14. हे काय झालं सेंटीमीटर. पण आपल्याला काय विचारलं मीटरमध्ये, म्हणून आपल्याला 100 ने भाग द्यावा लागेल. ठीक आहे, आपल्याला 100 ने भाग द्यावा लागेल. मग किती येणार आहे? 2 घरानंतर पॉईंट, 1.22 मीटर. पर्याय क्रमांक 3. बघूयात पुढचा प्रश्न. बघा बॉडमासवरती प्रश्न विचारलाय. सुरुवातीला काय करणार तुम्ही? भागाकार करणार, म्हणजे 13 वजा ॲज it is 4 त्रिक 12 गुणिले 2, 3 1 3, 3 2 6 वजा 13, 13 मधून 7 6 गेले राहिले 7. पर्याय क्रमांक 1. सोपे प्रश्न आहेत मॅथच्या या ठिकाणी काही. बघा 10 नंबरचा प्रश्न. एका निरीक्षकाची सरासरी 46 आहे. नंतर लक्षात आले की 122 हे निरीक्षण चुकून 42 असे वाचले गेले तर योग्य सरासरी शोधा. बघा चुकून किती आली? 142. सॉरी बरोबर किती होती? सॉरी बघा या ठिकाणी 142 हे निरीक्षण चुकून 42 वाचले गेले. ठीक आहे, 142 होते आणि चुकून 42 वाचले गेले. यामधला फरक कितीचा आहे? फरक आहे बघा 100चा. ठीक आहे, टोटल किती आहेत? 10. या 10 ने भाग द्या, किती येणार? 10. आणि सरासरी किती होती? 46, म्हणून 10 प्लस 46 बरोबर 56. पर्याय क्रमांक 3. या ठिकाणी असं पण करू शकता, या दोघांचा गुणाकार करून, पण थोडं हार्ड आहे. फरक यातला मधला फरक घ्या आणि एकूण सरासरीने, सॉरी जेवढी काही संख्या आहे त्या संख्येने भाग द्या. येणाऱ्या उत्तरामध्ये सरासरी प्लस करा, उत्तर येतं 56. बघूया पुढचा प्रश्न. आपण रिझनिंगचा क्वेश्चन आहे. या ठिकाणी 12 नंबरचा प्रश्न बघा. अमितने जयंतीकडून 11,000 रुपये एवढी रक्कम 10% दराने वार्षिक गणनेनुसार चक्रवाढ व्याजाने कर्जावर घेतली तर थकबाकी भरण्यासाठी 2 वर्षानंतर अमितने भरलेली एकूण रक्कम शोधा. बघा 11,000 रुपये घेतली 10% दराने म्हणजेच काय 110 छेदस्थानी 100. असं काय केलं 2 वर्षासाठी घेतला म्हणून 2 वर्ष केले. बघा 1 2 3 4, 1 2 3 4 0 4 0 कट, राहिले किती? 11 गुणिले 11 गुणिले 110. 11 गुणिले 11 गुणिले 11 म्हणजेच काय 11चा घन 1331 आणि हा 0 ॲज it is 13,310. पर्याय क्रमांक 4. बघूयात पुढचा प्रश्न.
तर या ठिकाणी आपण फक्त मॅथचे क्वेश्चन बघतोय. कुठलाही रिझनिंगचा क्वेश्चन आला नसेल तर मला कमेंट करून सांगा, मी त्या प्रश्नाचं उत्तर देईन. सरळ व्याजाने वार्षिक 11% दराने 2000 रुपयाची रक्कम 2330 रुपये इतकी होण्यासाठी कालावधी शोधा. बघा, मुद्दल किती आहे? 2000 रुपये, टक्के 11% दराने, कालावधी आपण एक्स मानूया, छेदस्थानी 100 गुणिले, बघा ही काय तुमची रास झाली 2330, ही काय झाली? मुद्दल झाली. मग मुद्दलमधून जर का आपण रास वजा केली तर आपल्याला काय भेटणार आहे? व्याज भेटणार आहे. मग व्याज किती आहे बघा, 2 डायरेक्ट कट करा, 330 रुपये हे व्याज आहे. या ठिकाणी काटाकाटी करा, 1 2 3 0 ला हे 3 0 कट, 11 1 11, 11 3 33, 2 छेदस्थानी 3 म्हणजेच काय 1.5 वर्ष. पर्याय क्रमांक 4. बघूयात पुढचा प्रश्न. बघा ABC तिघे मिळून एक टाकी 4 तासात भरतात. बघा A plus B plus C is equal to 4 days. एला एकट्याने 8 दिवस आणि बी ला 12 दिवस, तर सी ला किती? एक्स माना. या तिघांचा काय करा लसावी घ्या, किती येतो 24. ठीक आहे, 4 सक 24, 8 त्रिक 24, 12 1 12, 12 2 24. तुम्हाला सीचा विचारलंय म्हणून आपण काय करूयात, ए बी आणि बी ची बेरीज करूयात. बघा 6 आणि 3, एक सेकंड, तुम्हाला सीचं विचारलंय बरोबर, आपण काय करू, सीचं विचारलं ना ए आणि बी वजा करावं लागेल बरोबर. मग हे कोणाचं आहे? हे तिघांचं आहे. हे कोणाचं आहे? फक्त एचं आहे. एक सेकंड, ABC 4 दिवस, ठीक आहे, लसावी घेतला 24, साइन चौक 24, 8 त्रिक 24 आणि 12 1 12 12 2 24. आपल्याला सीचं विचारलेलं आहे. ठीक आहे, सीचं विचारलं आहे म्हणजेच काय, तिघांचं किती आलं? 6 आलं बरोबर. ए बरोबर किती आलं? 8 आलं. बी बरोबर किती आलं? 2 आलं. ठीक आहे, हां आपल्याला काय करावं लागेल, सीचं काढायचं म्हणजे ए आणि बीचं वजा करावं लागेल. म्हणजे ए बरोबर 3, बी बरोबर 2, दोघांची बेरीज किती? 5. आता यांची जर 5 असेल, ठीक आहे, मग तिघांचं किती आहे? 6 आहे. ठीक आहे, मग 6 मधून जर का 5 गेले राहिला किती? 1. टोटल वर्क किती आहे? 24. 24 छेदस्थानी 1 म्हणजेच काय 24च येणार. मग सीचं काम किती आहे? 24 दिवस. पर्याय क्रमांक 1. बघूयात पुढचा प्रश्न.
बघा, हा थोडा प्रश्न व्यवस्थित एक्सप्लेन करतो, बऱ्याच मुलांना हा प्रश्न आला नसेल मला माहिती आहे. एक मुलगा 6 किलोमीटर वेगाने धावत असल्यास 38 मीटर बाजू असलेल्या एका चौरसाकार क्षेत्राभोवती धावत एक फेरी पूर्ण करण्यासाठी त्याला किती सेकंद लागतील? बघा, चौरसाकृती म्हणले म्हणजेच काय, 4 गुणिले बाजू, बाजू किती आहे 38 मीटर, किती येणार आहे 152 मीटर, यांचा गुणाकार करा. ठीक आहे, आता बघा 6 किलोमीटर आहे. ठीक आहे, मग आपल्याला जर सेकंद काढण्यासाठी आता समजा ट्रेन आपल्याला काढायची असेल किंवा ट्रेनचं अंतर लांबी काढायचं असेल आपण काय करतो, 6 गुणिले 5 छेदस्थानी 18 भाग देतो. ठीक आहे, 6 त्रिक 18, 5 छेदस्थानी 3 म्हणजे किती 1.6667. ठीक आहे, मीटर सेकंदमध्ये. आता मला एक सांगा, 152 मीटर होतो, 152ला तुम्हाला काय करायचं 1.667 ने भाग द्यायचा आहे. तुमचं उत्तर काय येणार आहे 91.2, पर्याय क्रमांक 4. बघूयात पुढचा प्रश्न. बघा, एक किरकोळ विक्रेता 225 रुपयाला रेडिओ खरेदी करतो, वरखड खर्च 15 रुपये करतो व तो रेडिओ 300 रुपयाला विकतो, तर किरकोळ विक्रेत्याची नफ्याची टक्केवारी किती? बघा, 225 प्लस 15, कारण 15 रुपये खर्च करतो म्हणजे खरेदी किंमत किती झाली 240 रुपये. विकतो कितीला 300 रुपयाला. रेशो घ्यायचा, 0 0 कट, 8 त्रिक 24, सॉरी 3 8 24, 3 1 3, 0 ॲज it is, परत घ्या 4 आणि इकडं 5. ठीक आहे, खरेदी किंमत होती 4, विक्री किंमत आहे 5, दोघांमधला फरक 1चा, खरेदी किंमत 4 गुणिले 100, 100 छेदस्थानी 4 म्हणजेच 25%. हे पाठ पाहिजे आपल्याला. ठीक आहे, बघूयात पुढचा प्रश्न. बघा, 21 नंबरचा प्रश्न काय म्हणतो, एक ट्रेन उत्तरेकडून दक्षिणेकडे जाते, ती त्याच दिशेने 2 किलोमीटर प्रति घंटा आणि 4 किलोमीटर प्रति घंटा वेगाने चालत असलेल्या राज आणि मधुर यांना 9 सेकंदात आणि 10 सेकंदात ओलांडते, तर ट्रेनची लांबी किती असेल? ठीक आहे, बघा राज बरोबर किती आहे, राज बरोबर आहे 2 आणि मधुर बरोबर किती आहे 4. ठीक आहे, मग आपण काय करूया, 9चा सॉरी राजचा सेकंद किती आहे 9 आणि मधुरचा किती आहे 10. ठीक आहे, मग बघा 2 गुणिला, जसं की आपण आधीच्या प्रश्नामध्ये केलं तर 5 छेदस्थानी 18 किती येणार आहे, 5 छेदस्थानी 9. हे झाला राजचा. आता आपण मधुरचा काढूया. ठीक आहे, 4 गुणिला 5 छेदस्थानी 18 हे किती येणार आहे 10 छेदस्थानी 9.
ठीक आहे, आता बघा सेकंद किती होते? 9 सेकंद. ठीक आहे, आपल्याला काय काढायचं आहे? अंतर काढायचं आहे, म्हणजेच काय लांबी काढायची. लांबी किती आहे? एक्स. आपण 9 छेदस्थानी एक्स लिहूयात, चालेल. आणि ही झाली राजची. माझा मधुची किती आहे? 10 छेदस्थानी एक्स. ठीक आहे, मग मला एक सांगा, 9x plus, ठीक आहे, याला असंच राहू द्या, साईडला लिहूयात. बघा x plus 9 plus 10 plus x, sorry 10 plus, sorry या ठिकाणी एक्स पाहिजे, एक्स प्लस 10 बरोबर यांचा किती आलता? 5 छेदस्थानी 9 प्लस 10 छेदस्थानी 9. काही अडचण? थोडंसं खाली लिहूयात. बघा या ठिकाणी, मग या ठिकाणी काय येणार आहे? एक्स छेदस्थानी 9 प्लस, म्हणजे सेपरेट सेपरेट करून घ्या. हे कोणाचं? राजचं आहे, राजचं ट्रेनचं झालं किंवा लांबीचं झालं, आणि हे काय झालं? वेगळाचं झालं. 5 छेदस्थानी 9 बरोबर. आता मधुरचं काय? 1 छेदस्थानी 10 प्लस 10 छेदस्थानी 9. आपण काय करूयात? एक्स एक्स वजा करूयात. मग 9 एक्स मधून 10 एक्स गेले, किती राहणार आहेत? 1 छेदस्थानी 1 छेदस्थानी किती राहणार आहेत? 10 9 90 बरोबर 10 5 5 छेदस्थानी 9 आणि 10 छेदस्थानी 9. ठीक आहे, यांचा इकडे आल्यानंतर काय वजाबाकी होणार आहे. मग पाया जर समान असेल तर एकदा लिहितो. मग 10 मधून 5 गेले, राहिले किती? 5. आता याचा तिरकस गुणाकार करून घ्या किंवा डायरेक्ट डायरेक्ट कट केलं तरी चालतं. 9 1 9, 10 राहिले, 10 गुणिले 5 म्हणजेच किती? 50 मीटर. ठीक आहे, बघूयात पुढचा प्रश्न. पर्याय क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर असेल. बघा हा एक प्रश्न बघा बॉडमासवरती, पी बरोबर प्लस, ठीक आहे, डायरेक्ट लिहून घ्या. 8 पी बरोबर प्लस 69 एस, एस म्हणजे भागाकारात किती? 23. क्यू, क्यू म्हणजे किती आहे? -2, आर म्हणजे गुणाकार 5. ठीक आहे, बघा 8 प्लस 23 त्रिक 69 वजा 5 1 5, 5 2 10, 8 आणि 3 11 वजा 10 बरोबर किती? 1. पर्याय क्रमांक 4.
बघूयात पुढचा प्रश्न. बरं, हा रिझनिंगचा क्वेश्चन आहे, हा पण रिझनिंगचा आहे आणि हा पण रिझनिंगचा आहे. ठीक आहे, तर मित्रांनो या ठिकाणी आपण एकूण मॅथचे मला वाटतं जवळपास 9-10 क्वेश्चन बघितले असतील. कुठल्याही प्रश्नाबद्दल अडचण आली तर मला कमेंट करून सांगा. ठीक आहे, तर भेटूयात आपण उद्याच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत thank you so much.